महाराष्ट्र सरकारनं महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. मात्र या निर्णयानंतर लाडक्या भावाचं काय असा प्रश्न या सरकारला विचारला जात होता आणि त्यामुळेच आता लाडकी बहीण प्रमाणेच आता लाडक्या भावांसाठी देखील योजना राबवली जाते. या दोनही योजनांवरून टीका टिप्पणी होत्या, मीम सुद्धा बनतायत. चला तर मग पाहूयात या दोन योजनांमध्ये फरक काय आहे, बहिणींसाठी नेमकं काय आहे आणि भावांसाठी काय आहे. तर एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष वयाच्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकतात. तर लाडक्या भावासाठी उमेदवाराचं वय हे अठरा आणि कमाल पस्तीस वर्ष असणं आवश्यक आहे. लाडक्या बहिणीला म्हणजेच पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळतील. एक जुलै दोन हजार चोवीस पासून दर महिन्याला दीड हजार त्यांच्या खात्यात जमा होतील. तर लाडका भाऊ बारावी उत्तीर्ण असेल तर सहा हजार, पदवी झाली असेल तर आठ हजार आणि पदव्युत्तर असेल तर दहा हजार रुपये भावाच्या खात्यात जमा होतील. पण जसं लाभार्थी महिलेला दर महिन्याला वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत हे पैसे खात्यात येतील तसं भावांसाठी नाहीये. लाभार्थी तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल तेव्हा त्यांना वर्षभर ही रक्कम मिळेल, कारण त्यानंतर त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळणार आहे. कारण एक प्रकारे स्किल्ड मॅनपॉवर तयार केली जाते. माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करताना अर्जदार महिलेला एक हमीपत्र द्यावं लागतं. म्हणजे आमच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरदार, सरकारी खात्यात कंत्राटी किंवा करार पद्धतीनं काम करत नाहीये याची हमी द्यावी लागेल. जर एखाद्या महिलेच्या कुटुंबात एखादी व्यक्ती शासकीय सेवेत असेल तर त्या महिलेला माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर लाडका भाऊ या योजनेत शिक्षण चालू असलेले उमेदवार सहभागी होऊ शकत नाहीत. भावाची शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदवी, पदव्युत्तर असावी ही महत्त्वाची अट आहे. जर बहीण बाहेरच्या राज्यातील असेल पण महाराष्ट्रातल्या पुरुषाबरोबर तिचा विवाह झाला असेल तर पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र जोडल्यास परराज्यातून आलेली ही बहीण देखील पात्र ठरेल. पण लाडक्या भावासाठी उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा ही अट आहे. या दोनही योजनेत हे आहेत काही महत्त्वाचे फरक. अजून काही फरक असतील तर तुम्ही ते कमेंटमध्ये नक्की ऍड करा. या दोनही योजनांबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला आमच्या वेबसाईटवर नक्कीच मिळेल. पण तुम्हाला या दोनही योजनांबद्दल काय वाटतं कमेंट करायला विसरू नका.